PM Jan Dhan योजना आता जनधन खातेधारकांना मिळणार महिन्याला 3,000 रुपये, वर्षाला 36,000 रुपये. मोदी सरकारचे मोठी गिफ्ट. चला तर नेमकी आहे काय बातमी आपण सविस्तर बघूया. परंतु तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता सुरुवातीपासून बघूया. हे बघा, PM Jan Dhan योजना आता जनधन खातेधारकांना मिळणार 3,000 रुपयाचं पेन्शन. राज्यातील सर्व सामान्य जनतेंना मोदी सरकारकडून काहीतरी हातभार लावा या हेतूने आता जनधन योजना सुरू करण्यात आली होती. जनधन खात्यामध्ये याच्या अगोदर मोदी सरकारने सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला 15-15 लाख रुपये टाकू, पण 15 लाख टाकणं काही शक्य झालं नाही. त्यामुळे आता 36,000 रुपये का होईना शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. मित्रांनो, बघू शकता सरकारने आता जनधन योजना अशी संबंधित लोकांसाठी PM श्रमयोगी मानधन योजना सुरू केली आहे. त्यामुळे दरमहा 3,000 रुपये पेन्शन मिळणार आहे. एवढेच नाही तर दरवर्षी 36,000 रुपये सुद्धा मिळणार. म्हणजेच महिन्याला आपल्याला 3,000 रुपयाच्या हिशोबाने 12 महिन्याचे 36,000 रुपये प्रत्येकांच्या खात्यात जमा होणार. आपण 2 ते 3 वर्षापूर्वी झिरो बॅलन्स खातं काढलं होतं, त्याला जनधन योजना म्हणतात. अशा व्यक्तीने जनधन खाते काढले संबंधित लाभार्थ्यांना याचा योजनेचा लाभ मिळणार आहे, अशी माहिती केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आज दिली. मित्रांनो, तसेच त्यांनी आज सुद्धा सांगितले की म्हणजे येत्या काही दिवसात 31 मार्चच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यात इतर किंवा ज्या लाभार्थ्यांनी जनधन योजनेचं खातं काढलं आहे अशा लाभार्थ्यांच्या खात्यात पहिला हप्ता लवकर जमा होणार आहे. 3,000 रुपये कोणतीही आचारसंहिता लागण्याच्या अगोदर हे जमा झाले पाहिजे असे कलेक्टरना आदेश सुद्धा देण्यात आलेले आहे. मित्रांनो.